त्र्यंबकेश्वरला श्री निवृत्तीनाथांचा रथ मिरवणूक सोहळा उत्साहात संपन्न. पौषवारी अर्थात निवृत्तीनाथ महाराज यात्रेचे औचित्य साधत नाथांची नगर परिक्रमा अर्थात श्री निवृत्तीनाथांचा रथ मिरवणूक सोहळा पारंपरिक पद्धतीने भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न करण्यात आला. दुपारी ठीक 4 वाजता निवृत्तीनाथांची चांदीची प्रतिमा पानाफुलांनी सजविलेल्या पालखीत विराजमान करण्यात आली. पालखी मंदिरातून बाहेर आणून चांदीच्या रथात ठेवण्यात आली. रथ पानाफुलांनी सजवून त्यावर नेत्रदीपक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. रथाला बैलजोडी जोडून रथाची पूजा करण्यात आली. ठीक 4:30 वाजता रथ मंदिरासमोरून हलला. सर्वात पुढे बँड पथक, नंतर झेंडेकरी, त्यामागे डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, वीणेकरी, टाळकरी, पखवाजवादक, पुजारी तथा ह.भ.प. जयंत महाराज गोसावी, योगेश गोसावी, सच्चिदानंद गोसावी, मानाचा 10 दिंड्यांचे प्रमुख नामावर्त कीर्तनकार, त्यामागे नाथांचा रथ, रथामागे हजारो भाविक असा सर्व लवाजमा निघाला. रथ अल्पबचत भवन, चौकी माथा, सुंदरबाई मठ, तेली गल्ली, पाटील गल्ली, पोस्ट गल्ली मार्गे श्री त्र्यंबकेश्वराच्या मंदिरात पोहोचला. रथमार्गावर ठिकठिकाणी सुवासिनींनी नाथांच्या प्रतिमेचे औक्षण केले. मंदिरात शिवस्वरूप निवृत्तीनाथ आणि भगवान त्र्यंबकेश्वराची भेट घडविण्यात आली. नाथांची मूर्ती काही वेळ पिंडीवर विराजमान करण्यात आली. मंदिराच्या प्रांगणात बराच वेळ अभंग गायन करण्यात आले. यावेळी विश्वस्त कैलास घुले, पुरुषोत्तम कडलक, स्वप्नील शेलार, मनोज थेटे, प्रदीप तुंगार, रुपाली भुतडा, कांचनताई जगताप आदींनी फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. पालखीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यानंतर रथ परतीच्या प्रवासाला निघाला. रथ लक्ष्मीनारायण चौक, मेनरोड मार्गे तीर्थराज कुशावर्तावर आणण्यात आला. तेथे पवित्र गोदामाईला वंदन करून निवृत्तीनाथ मंदिरात नेण्यात आला. त्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. मिरवणुकीदरम्यान ठिकठिकाणी रथावर पुष्पवृष्टी करण्यात आली. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.